नमस्कार मंडळी, तर आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की माझं Google ॲडसन्सचं पिन आलेलं आहे. तर खरं बघायचं झालं तर मला खरोखर विश्वास बसत नव्हता की Google ॲडसन्सचं पिन माझं आलेलं आहे, परंतु फायनली माझं ॲडसन पिन आलं आहे आणि मला खूप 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 आनंद होतो आहे. तर सगळ्यात अगोदर माझ्या YT फॅमिलीचे खूप खूप धन्यवाद, ज्यांच्या प्रेमामुळे, ज्यांच्या सपोर्टमुळे मला आज Google ॲडसन्सचं पिन आलेलं आहे. गेली 2 वर्ष मी चॅनलवर खूप मेहनत घेते आहे, डेली व्हिडिओ अपलोड करते आहे, परंतु मला सक्सेस व्हायला म्हणजे माझं Google ॲडसन्सचं पिन यायला 2 वर्ष लागले. मध्यंतरी मी व्हिडिओ टाकायचं बंद केलेलं, कारण मी खूप डिमोटिवेट झालेले, व्हिडिओला फारसे व्ह्यूज येत नव्हते, त्यामुळे व्हिडिओ टाकायची इच्छाच होत नव्हती. परंतु अचानक एक माझा लिंबू मिरचीच्या लोणच्याचा व्हिडिओ थोडासा व्हायरल गेला, त्याला 24K इतके व्ह्यूज आले आणि ते व्ह्यूज बघून मला असं वाटलं की चला आपण पुन्हा एकदा चॅनल आपलं सुरू ठेवायला पाहिजे. आणि परत मी नवीन जोमाने मेहनत करायला लागले, व्हिडिओ अपलोड करायला लागले आणि मला माझ्या मेहनतीचं फळ देखील मिळालं. आणि माझ्या मेहनतीचं फळ हे मला तुमच्या स्वरूपात मिळालं, कारण तुमच्या सपोर्टमुळेच मी हे सर्व शक्य करू शकलेली आहे. तर यूट्यूबवर आल्यानंतर प्रत्येक यूट्यूबर हा खूप मेहनत घेत असतो, कारण प्रत्येक यूट्यूबरचं स्वप्न असतं की आपल्याला Google ॲडसन्सचा पिन आला पाहिजे. तसंच मला देखील वाटायचं की कधी माझा Google ॲडसन्सचा पिन येईल, माझा ॲडसन पिन येईल की नाही, अशी देखील मनात एक भीती वाटायची. परंतु मेहनत करत राहिले मी, रोज व्हिडिओ अपलोड करत राहिले आणि नक्की मला माझ्या मेहनतीचं फळ मिळालेलं आहे. जेव्हा आपल्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासांचा वॉच टाईम कंप्लीट होतो तेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होतं. त्यानंतर आपल्या चॅनलवर जेव्हा $10 जमा होतात ना, तेव्हा हे Google ॲडसन्सचं पिन येतं. आणि खरं सांगू का, खरंच खूप आनंद झाला आहे. परंतु अजून खूप मला पुढं जायचं आहे आणि खूप काही मोठी स्वप्न आहेत, परंतु ती जर स्वप्न मला पूर्ण करायची असेल तर त्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा आहे. तर तुम्ही नक्की चॅनलला सपोर्ट करा. गेली 2 वर्षापूर्वी मी हे चॅनल ओपन केलेलं, तर सुरुवातीला मी सगळ्यांना सांगायचे माझा व्हिडिओ बघा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर काहींनी प्रामाणिकपणे केलंसुद्धा, परंतु काहींनी मस्करी केली किंवा इग्नोर केलं, तर तेव्हा खूप वाईट वाटायचं. तेव्हा वाटायचं आपण चॅनल बंद करूया का, आपल्याला काही जण हसतायत, काही इग्नोर करतायत. परंतु माझ्या मिस्टरांनी मला खूप सपोर्ट केला की तू हे करू शकते, हे तू कर. मिस्टरांच्या सपोर्टमुळे मी हे सर्व करू शकलेली आहे, कारण त्यांनी मला प्रत्येक गोष्टीत खरंच खूप सपोर्ट केलेला आहे. तर त्यांचे देखील मी आभार मानते. तर असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत जावा, व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कळवत जावा. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये मी टिप्स सांगत असते, तर त्या टिप्स नक्की फॉलो करा.
सांगितलेल्या रेसिपी नक्की ट्राय करा. मला माझी यूट्यूब जर्नी देखील शेअर करायची आहे, परंतु जेव्हा माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट येईल तेव्हा मी तुमच्याशी नक्कीच माझी यूट्यूब जर्नी शेअर करेल. तर आपल्या चॅनलवर नवीन रोज एक व्हिडिओ पडत असतो, व्हिडिओ नक्की बघत जावा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.